आळंदीला गेला असेल, नाही तर पुण्यात गुळव्याच्या घरी सासरवाडीला गेला असेल.
मग भंडार डोंगरावर?
माझं बी मन तेच म्हणतंय रे, भांडार डोंगरावर सुद्धा गेला असेल. चल आपण सगळीकडेच बघू.
चल जाऊ लवकर.
वहिनी तुम्ही काय बी काळजी करू नका, लेकरांकडे लक्ष द्या, आम्ही आलोच. चल
चला.
थोरल्या बाई जाऊन दोन दिवस झाले, अजून नाही आले. कुठं असते मग?
एरवी पारंपरिक मनाशून्य होची वाटा वरची क्रोधा
माऊली, माऊली, माऊली नमस्कार.
नमस्कार.
माऊली, देहूला कधी येणं होतं का आपलं?
देहुला ना येतो केव्हा तरी.
तुम्हाला ते तुकाराम आंबिले माहित असतीलच, आढळले का कुठं?
तुकाराम ना?
हो.
आंबिल्यांचा ना?
हो हो, तेच तेच.
महाजन ना? त्यांचे काय झाले?
झालं नाही काही? दिसलं का इथे आळंदीत?